भारत के सभी राज्यों की खबर, खबर SNS news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, SNS TVमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा. तुम्ही पाहत आहात गजानन गवई यांची रिपोर्ट.
वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयरे अशी निसर्गाप्रती आपले अनमोल नाते असल्याची शिकवण देणारे संत तुकाराम महाराज यांच्या विचारधारेचा अवलंब करत वाशीम जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांच्या पुढाकाराने दिनांक 28 फेब्रुवारी रोजी स्वतः आणि कर्मचाऱ्यांच्या श्रमदानातून नवीन जिल्हा परिषद शासकीय इमारतीच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. हे वृक्षारोपण म्हणजे आपले शासकीय आणि सामाजिक उत्तरदायित्वाची साक्ष देते. आता खरा प्रश्न, या वृक्षारोपणाचे संवर्धन करण्यासाठी कर्मचारी आपल्या कर्तव्याची बाजू सांभाळतीलच का? अर्थातच कर्तव्यदक्ष आणि सामाजिक भान असलेल्या नेतृत्व जोपर्यंत असेल तोपर्यंत तरी वृक्षारोपणाचे संगोपन होईल यात काही शंका नाही.